आणि आज महाविकास आघाडीची
फ्लोर टेस्टच्या आधी सर्व आमदार आपल्याकडे असावेत असं सगळ्यांना वाटतं, त्यामुळे पंचतारांकित हॉटेल भरण्याची शक्यता आहे.
माझं पहिल्यापासून मत असतं की आमदार ताब्यात ठेवावेत आणि त्यांची मोबाईलही ताब्यात ठेवावे.
काय वाटतं, या निवडणुकीमध्ये घोडेबाजार होऊ शकतो?
260 जर आम्ही महाविकास आघाडी म्हणतो आहोत तर घोडेबाजार करणार कुठनं?
मागे देखील गुवाहाटीला खूप आमदार घेऊन गेले होते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाले तसे देखील
आम्ही फ्रान्सला जाऊ, इटली, स्वित्झर्लंड,
त्यातले काही जण पळून पण आले.
नाही तिथनं पळता येणार नाही म्हणून तर चाललो आम्ही. तो पळाला नितीन देशमुख, तो तिथनं नाही पळाला, तो सुरतेहून पळाला.
सर, काय वाटतं, कटेंगे बटेंगे त्यांना हम एक है सेफ है अशा प्रकारच्या निवडणुकाला सामोरे गेले, पण जनता पुन्हा एकदा
ह्याच्यावरूनच त्यांना मार बसला. आता ह्यांच्याच पक्षाच्या नेतृत्वाने सांगितलं असेल कदाचित, माझा आणि गंगागिरी महाराजांचा फोटो एडिट करून लावला. तो आहे माझ्या लग्नाच्या वाढदिवसाचा, मी ऋताला बुके देतानाचा फोटो, लोकांनी तोही फोटो बघितलेला आहे. आणि अशा शिव्या बसल्या, अशा शिव्या बसल्या, तो फोटो माझ्या पथ्यावर पडला. लोकांना नाही आवडत. सरळ लढा ना, सरळ. हे काहीतरी प्रतिभाताईंना तिथं थांबून ठेवायचं, कुठली पद्धत? उभं सगळं केले शरद पवार. चांगली फर्टाईल लँड ती त्यांच्या हातात दिली. तुम्ही असं वागता
त्याचा फायदा झाला का तोटा? म्हणजे फोटोमुळे
नाही. असं आहे की फायदा झाला का तोटा झाला हे गोष्ट वेगळी, माणुसकी उरली नाही की ज्या आईनी, म्हणजे ज्या माऊलीनी तुम्हाला हाता खांद्यावर खेळवलं, तुमच्या जेवणाची, तुमच्या तब्येतीची, तुमच्या शिक्षणाची विचारपूस करून ते मार्गी लावलं, त्यांच्याशी तुम्ही असं वागूच कसं शकता?
बारामतीकडे सर्वांचं लक्ष लागले, खास करून अजितदादा. तर काय
एवढ्या मोठ्या सीटवरती बोलणं हे मला माझ्या तोंडाला शोभत नाही. फार मोठी सीट आहे.
त्यांच्या तिकडे देखील बॅनर लागले होते भावी मुख्यमंत्री.
काका पुतण्यांच्या लढाईमध्ये आतापर्यंत काका अग्रेसर राहिलेले आहेत. काय वाटतं, यंदा पुतण्या अग्रेसर होईल?
सर, कल हिंदी में जानना चाहेंगे, महाराष्ट्र का जो मतदान हो चुका है, जिस तरीके से।